काय तुम्हालाही महिन्याचा इन्कम सोर्स वाढवायचा आहे, पण नेमकं कळत नाही की नेमकं इन्कम सोर्स वाढवण्यासाठी काय करावं लागणार आहे आणि जर तुमचा घरातून बिझनेस असेल तर नेमकं काय करावं लागणार आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी व्यवसायाबाबतीत तुमच्यासोबत पण घडत आहेत का? तर मंडळी, आज खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. काय माहिती आहे का, बरेच लोक व्यवसाय स्टार्ट करतात पण त्यांना कळत नाही की व्यवसायाबाबतीत काय काय गोष्टी आम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे जर तुमचा घरातून व्यवसाय असेल, घरातून छोटासा बिझनेस असेल तर तुम्हाला ह्या पाच गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट आहे की तुम्ही प्रॉडक्ट कसं ठेवतात याच्यावर महत्वाचा पॉइंट आहे की नेमकं तुम्ही तुमच्या एरिया वाईज प्रॉडक्ट परफेक्ट ठेवता आहात की नाही हे पण महत्वाचं आहे. आणि कसं असतं ना की कस्टमर आल्यानंतर तुम्ही कस्टमरासोबत बोलता कसं, तुम्ही जे प्रॉडक्ट त्यांना देणार आहात ते तुम्ही कशा पद्धतीने त्यांच्याशी कन्व्हर्सेशन करून देत आहात हे सुद्धा महत्वाचं आहे. नुसतं प्रॉडक्ट ठेवून चालत नाही, त्यामध्ये low price, high range price, medium price अशा वेगवेगळ्या प्राइसचे प्रॉडक्ट तुम्हाला ठेवणं गरजेचं आहे. कारण की एकाच प्राइसचे तुमच्याकडे कस्टमर नाही येणार, तुम्ही एवढं लक्षात ठेवा. जर तुमच्याकडे हाय रेंजचं एखादं प्रॉडक्ट असेल आणि जर तुमच्या कस्टमराने लो प्राइसचं जे प्रॉडक्ट आहे ते मागितलं आणि जर तुम्ही त्यांना हाय रेंजचं प्रॉडक्ट देऊन टाकलं तर तिथेच तुमचं कस्टमर खराब होतं. म्हणून लो प्राइस पासून तर हाय रेंज पर्यंत तुम्ही सर्व प्रॉडक्ट ठेवा. सर्वात महत्वाचा पॉइंट हाच होता की तुम्ही प्रॉडक्ट कशा रेंजचे ठेवतात आणि कशा क्वालिटीचे ठेवतात त्याच्यावर डिपेंड असतं. आणि मंडळी, त्यातले त्यात तुम्हाला सीझन प्रमाणे आपले जे प्रॉडक्ट आहे ते पण ठेवणं गरजेचं आहे, कारण की पुढे येणार आहे हिवाळ्याचा सीझन, त्यानंतर लग्नाचा सीझन, त्याप्रमाणे तुम्हाला सर्व प्रॉडक्ट मेंटेन करून ठेवणं गरजेचं आहे. आणि मंडळी, दुसरा पॉइंट असा असणार आहे की तुम्ही ग्राहकाला कसं ओळखतात. कसं असताना प्रॉडक्ट तर आपण ठेवून घेतलेले आहेत पण येणारा कस्टमर आहे त्याचा टेस्ट आपल्याला माहिती नसतो. हा दुसरा पॉइंट आहे आपला. कारण की कसं असतं ना की तुमच्या एरियातले जे ग्राहक आहेत त्यांचा टेस्ट कसा आहे किंवा ग्राहक तुमचं येणारं काय मागत आहे हे पण महत्वाचं आहे. म्हणून ग्राहकाची जेव्हा तुम्ही इच्छा पूर्ण करणार तेव्हा ते एका सोबत सोबत चार कस्टमर अनामात आणतील. कसं असतं ना, ग्राहकाचं माइंड तुम्ही ओळखलं पाहिजे की ग्राहक आपल्याकडून नेमकं काय प्रॉडक्ट मागत आहे, त्याला कुठला प्रॉडक्ट हवंय, म्हणजे लो प्राइसचं हवंय की हाय रेंजचं जे प्रॉडक्ट हवंय त्यांना. अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्ही कस्टमरांसोबत कन्व्हर्सेशन करून ओळखल्या पाहिजे. कारण कस्टमर तर तुम्हाला सांगणार नाही की आम्हाला नेमकं काय प्रॉडक्ट लागणार आहे. म्हणून जेव्हा तुमच्यासोबत कस्टमर दहा ते पंधरा मिनिट तुम्ही त्याच्यासोबत बोलणार तेव्हा तुम्हाला त्यांचा टेस्ट नक्कीच लक्षात येणार आहे. कसं असतं ना, बऱ्याच लोकांना ग्राहक ओळखणं बिलकुल जमत नाही. आता बरेच कस्टमर येतात, म्हणजे की जवळजवळ आपल्या दुकानात समजा जर पन्नास कस्टमर येत असतील तर त्यापैकी अर्धे कस्टमर घेऊन जातील आणि अर्धे नाही घेऊन जाणार. मग त्याला रिझन काय असतं की तुमची चूक आहे.
काय चूक आहे की तुम्ही कस्टमरांना प्रॉपर ओळखलं नाही. म्हणून हा तुमचा प्लस पॉइंट आहे. जेव्हा तुमच्या दुकानात कस्टमर येईल तेव्हा तुम्ही कस्टमराशी दहा मिनिटं कन्व्हर्सेशन करा की त्यांना नेमकं कुठला टेस्ट पाहिजे, कुठली रेंज पाहिजे, नेमकं त्यांना कुठला कपडा पाहिजे, हे सुद्धा महत्वाचं असतं मंडळी. म्हणून जर तुम्ही दुकान स्टार्टअप करत असाल तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. पहिले तर आपण प्रॉडक्ट कडे लक्ष द्यायची गरज आहे, दुसरं तर म्हणजे की ग्राहक ओळखणं हे गरजेचं आहे. आणि आता तिसरा सुद्धा पॉइंट आपण कव्हर करणार आहोत. आणि तिसरा पॉइंट असा आहे मंडळी, जर तुम्ही सोशल मीडियाचा यूज केला तर त्यात तुमचा फायदा आहे. नेमकं मॅडम काय सांगते? अहो हो खरंच, कारण की आजचं जनरेशन सोशल मीडियावर एवढं कनेक्ट झालेलं आहे की जर त्यांना एका वेळेला जर मोबाईल दिला आणि एका वेळेला जर त्यांना जेवण दिलं तर सर्वात पहिले आपली ऑडियन्स मोबाईल उचलणार आहे. कारण की आजचं जनरेशन असं आहे की सोशल मीडियाचा जास्तीत जास्त उपयोग करत असते. तसंच तुमच्या व्यवसायासाठी सुद्धा सोशल मीडिया खूप बेस्ट आहे, खरंच बेस्ट आहे. कसं आहे माहिती का, जर तुम्ही तुमचं प्रॉडक्ट WhatsApp, Insta, Facebook, युट्यूबला जर तुम्ही तुमचे व्हिडिओज, फोटो अपलोड केलं तर त्यात तुमचा फायदा आहे की नाही मंडळी? मग खरंच सांगत आहे मी, सोशल मीडियाचा जेवढा तुम्ही उपयोग करणार, तुमच्या व्यवसायाला कनेक्ट करून ठेवणार, तेवढं तुमच्यासाठी बेस्ट आहे. कसं असतं ना, जनरेशनच्या हिशोबाने जर तुम्ही त्यांच्यासोबत अपडेट करत राहिले तर तुमच्यासाठी खरंच चांगलं आहे. जेव्हा तुम्ही रोज अपडेट तुमच्या कस्टमरांना देणार, रोज अपडेट, रोज त्यांच्याकडून तुम्ही फॉलोअप घेणार की हा मॅडम तुम्हाला ही साडी आवडली किंवा हे प्रॉडक्ट आवडलं, तर तुमचा कस्टमर तुमच्याकडून एकदम खुश होणार आहे. कसं असतं ना, रोज डेली आपण जे स्टोरी टाकली किंवा स्टेटस ठेवलं किंवा आपण रील बनवून जर टाकल्या, त्यात कस्टमरांना असं वाटेल की रोज यांच्याकडे रोज नवीन नवीन स्टॉक येत आहे आणि चांगल्या क्वालिटीचे दिसत आहेत. मग ते कस्टमर तुमच्याकडून ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करतील, व्हिडिओ कॉलने मागवतील, पीडीएफ ने मागवतील. ह्या सोशल मीडियाचा हा पॉवर आहे मंडळी सोशल मीडियासाठी. म्हणून मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला जास्तीत लवकरात लवकर तुम्हाला एक मोठा बिझनेसमॅन व्हायचा असेल घरातून तर तुमच्यासाठी बेस्ट आहे सोशल मीडिया यूज करणं. आणि चौथा पॉइंट आहे इन्व्हेस्टमेंट बजेट. तर महत्वाचं तुम्ही एक एक पॉइंट बघितले. पहिला बघितला की तुम्ही प्रॉडक्ट कुठलं ठेवायचं, दुसरा पॉइंट बघितला की ग्राहकला कसं ओळखायचं, आणि तिसरा पॉइंट बघितला की तुम्ही सोशल मीडियावर तुमचं प्रॉडक्ट कसं सेल करू शकता. आता ह्या तिघ गोष्टी झाल्या, पण महत्वाचं इन्व्हेस्टमेंट करायचं किती, हा तर सर्वात मोठा प्रश्न आहे की नाही मंडळी. तुम्हाला वाटतं की लाख दोन लाख रुपये लावावे लागतील का कुठलेही बिझनेस जर करायला सुरुवात केली तर? नाही हो मंडळी, कमीत कमी जर तुमचा एक्सपिरियन्स जर असेल तर तुम्ही लाख दोन लाख रुपये सुद्धा इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि जर तुम्हाला झिरो एक्सपिरियन्स असेल तर माझं तरी पर्सनली मत आहे तुम्ही चाळीस ते पन्नास हजार रुपये गुंतवणूक करा आणि आपला बिझनेस स्टार्ट करा. कसं असतं ना, बऱ्याच लोकांना बरीच भीती वाटते की गुंतवणूक केल्यानंतर आमचा जो व्यवसाय आहे तो ठप्प होणार आहे का? तसं नाहीये की तुमच्या स्टेप बाय स्टेप तुम्ही कसं वाढत आहात त्यावर सुद्धा डिपेंड करत असतं. कारण की कसं असतं ना, ह्या तीन गोष्टी तर मी तुम्हाला सांगितल्या की तुम्ही ग्राहक कसं ओळखू शकता किंवा प्रॉडक्ट तुम्ही कसं सेल करू शकता, या सर्व गोष्टींचं तुम्हाला नॉलेज असणं सुद्धा गरजेचं आहे. आणि चौथा पॉईंट आपला कव्हर झालाच आहे की तुम्ही इन्व्हेस्टमेंट किती करू शकता. तर नेक्स्ट आपण बघूया की पाचवा पॉईंट काय असणार आहे. आणि आपला पाचवा पॉइंट असणार आहे स्टॉक मॅनेजमेंट. आता हे पण सर्वात महत्वाचं असतं. कसं असतं ना, जेवढं तुम्ही स्टॉक मॅनेजमेंट करून ठेवणार तेवढं तुमच्यासाठी बेस्ट आहे. का असं म्हणते मी, कारण की जर तुम्ही सीझन वाईज तुमचे प्रॉडक्ट ठेवले तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. नुसतं दुकानात असं भरून भरून ठेवलं ना काहीच अर्थ नाहीये मंडळी. सीझन वाईज तुम्ही सर्व प्रॉडक्ट ठेवा. उन्हाळ्यात कुठलं चालतं, हिवाळ्यात कुठलं चालतं, पावसाळ्यात कुठलं चालणार आहे, किंवा सीझन मध्ये म्हणजे की आपल्याकडे छोटे मोठे फेस्टिवल येतच असतात, तर त्या फेस्टिवल मध्ये कुठले प्रॉडक्ट जास्तीत जास्त चालतील याच्यावर तुमचं फोकस असणं गरजेचं आहे. स्टॉक ठेवणं म्हणजे नुसतं ठेवणं याला अर्थ नाहीये. समजा एखादं प्रॉडक्ट तुमचं वाटते की खूपच जास्त जुनं झालेलं आहे, ते विकलं नाही जाते, तर त्यावर तुम्ही सेल लावा, त्यावर डिस्काउंट द्या, म्हणजे की येणाऱ्या कस्टमरला असं वाटेल की कमी प्राइस मध्ये चांगली क्वालिटीचा आम्हाला प्रॉडक्ट मिळतंय. हे महत्वाचं असतं. म्हणून स्टॉक मॅनेजमेंट करणं हे सुद्धा व्यवसायामध्ये महत्वाचं असतं. सीझन वाईज सर्वे कलेक्शन ठेवा, प्रॉडक्ट मध्ये मार्जिन चांगली मिळवा. आणि कसं असतं ना, एखादं ग्राहक आलं त्याला वाटलं नाही पाहिजे की तुम्ही त्यांना जुनी वस्तू देत आहात, त्यामधले पॉलिथिन वगैरे चेंज करा किंवा जो स्टॉक आहे त्याला इकडे तिकडे ठेवत जा आणि व्यवस्थित सेटअप करून ठेवणं हे सुद्धा महत्वाचं आहे. कारण दुकान जेवढं सजून तुम्ही स्टॉक मेंटेन करून ठेवणार तेवढं तुमच्यासाठी बेस्ट आहे. कारण ग्राहक जेव्हा आपल्या दुकानात एंटर करतं त्याचा सर्वात महत्वाचा पॉइंट काय असतो की तो स्टॉक कडे चेक करतो की मला जी वस्तू पाहिजे आहे, जे प्रॉडक्ट पाहिजे ते यांच्या दुकानात मिळेल. म्हणून तुम्ही जर स्टॉक मेंटेन करून ठेवला तर कस्टमरला वाटलं पाहिजे की नाही, मी बरोबर दुकानात आलेलो आहो आणि मला जे पाहिजे ते या दुकानात आम्हाला मिळणार आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे कसं, वेगवेगळे फेस्टिवल येत असतात आपल्याकडे छोटे मोठे. मी तुम्हाला जसं म्हटली की आता नवीन वर्ष सुरू होणार आहे, मकर संक्रांत आहे, तर मकर संक्रांतमध्ये कुठला जास्त सेल होतं प्रॉडक्ट हे सुद्धा लक्षात घेणं महत्वाचं आहे. त्यावर डिस्काउंट ठेवा आणि काहीतरी प्राइस तुम्ही कस्टमरांना सांगा आणि बाहेर बोर्ड लावा. महत्वाचं म्हणजे बाहेर जेव्हा दुकानाच्या बाहेर तुम्ही बोर्ड लावणार तर कस्टमरांना जाता जाता त्यांना वाटेल की अरे हा डिस्काउंट सोबत आम्हाला प्रॉडक्ट मिळतंय. तर हे महत्वाचं आहे मंडळी, स्टॉक मेंटेन करून ठेवण्याचा हा महत्वाचा पॉइंट असणार आहे. तर बरेचसे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितले की तुम्ही प्रॉडक्ट कुठलं तुमच्या दुकानात ठेवू शकता किंवा घरातून जर स्टार्टअप करत असाल तर प्रॉडक्ट कुठलं ठेवलं पाहिजे, तुम्ही ऑनलाईन सेलिंग कसं करू शकता, ग्राहक कसं ओळखू शकता आणि त्यातल्या त्यात तुम्ही स्टॉक मेंटेन कसं करू शकता. या सर्व पाच गोष्टी मी तुम्हाला आज घरातून बिझनेस स्टार्ट करण्याच्या बाबतीत सांगितले आहेत. तर नक्कीच तुमच्या लक्षात आलंच असेल. तर ह्या सर्व गोष्टी आपल्या बिझनेसमध्ये आणा आणि आजच आपला बिझनेस ग्रो करा. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये अजिबात लिहिणं विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.